Ahmednagar महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग, प्रभाग समिती क्रमांक 3 आणि आरोग्य विभागाच्या वतीने प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या उपस्थितीत विशेष मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत जुने जिल्हाधिकारी कार्यालय ते पोस्ट ऑफिस चौक आणि शासकीय विश्रामगृह रस्त्यावरील बंद चारचाकी वाहने आणि भंगार साहित्य हटवण्यात आले. शहरातील रस्त्यांवर बंद असलेली वाहने नागरिकांनी 2 दिवसात हटवावीत, अन्यथा महापालिकेच्या वतीने सदर वाहने जमा करून घेण्यात येतील आणि दंडात्मक कारवाई करण्यात येईल. तसेच शहरातील चौपाटी येथील खाद्यपदार्थ विक्रेत्यांनी डस्टबिनचा वापर करावा, ओला आणि सुका कचरा वेगळा करावा, तसेच सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर कचरा टाकू नये. असे आढळून आल्यास कडक कारवाई करण्यात येईल, असा इशाराही प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर जावळे यांनी दिला. यावेळी प्रभाग अधिकारी अशोक साबळे, अतिक्रमण विभागाचे रिजवान शेख, देवीदास बिज्जा, स्वच्छता निरीक्षक तुकाराम भांगरे, राजेश तावरे, बाळासाहेब विधाते, प्रसाद उमाप, संदीप चव्हाण, प्रशांत रामदीन उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.